लक्ष्मणच्या मृत्यूवर उर्मिला जोर जोरात का हसू लागली आपल्याला माहीतच आहे की रामायण काळामध्ये भगवान श्रीरामांचा चौदा वर्षांचा वनवास ठरला होता माता सीतेने सुद्धा वनवासाला जाण्याची तयारी दाखवली पण लहानपणापासूनच मोठ्या भावाच्या सेवेमध्ये राहणारा लक्ष्मणसुद्धा कसा श्रीरामांपासून दूर राहील लक्ष्मणने माता सुमित्राकडून आज्ञा घेतली आणि लक्ष्मण त्याची पत्नी उर्मिलाच्या महलाकडे जातच होता पण मनामध्ये हा विचार येत होता की मातेकडून तर आशीर्वाद घेतला पण उर्मिलाकडून कशी आज्ञा घ्यायची आणि न सांगता गेलो तर उर्मिला रडून रडून तिचे प्राण त्यागेल आणि जर सांगितलं तर बरोबर येण्याचा हट्ट करेल असा विचार करत करत जेव्हा लक्ष्मण त्याच्या पत्नीच्या कक्षामध्ये जात नव्हता तेव्हा लक्ष्मणने पाहिले की उर्मिला आरतीचे ताट घेऊन त्याची वाट पाहत होती जेव्हा लक्ष्मण आत गेले तेव्हा उर्मिला म्हणाली माझी काळजी करणं सोडून द्या तुम्ही तुमच्या मोठ्या भावाची सेवा करत आहे आणि तो सगळ्यात मोठा धर्म आहे तुमच्या सेवेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर येण्याचा हट्ट करणार नाही लक्ष्मणला बोलायला संकोच वाटत होता पण लक्ष्मणच्या काही बोलण्याआधीच सगळा संकोच उर्मिलानेच दूर केला हाच पत्नीचा धर्म आहे की पती कोणत्याही अडचणीमध्ये असेल तर त्या आधीच पत्नीने त्याच्या मनातील गोष्टी ओळखून त्याच्या संकोचातून त्याला बाहेर काढलं पाहिजे त्याच्या पत्नीचे असे प्रेम पाहून लक्ष्मणचे डोळे भरून आले त्यानंतर उर्मिलाने तिथे एक दिवा लावला आणि त्याला विनंती केली की लक्ष्मणचे श्वास कधीही थांबू देऊ नको लक्ष्मण तिथून निघून गेले चौदा वर्ष उर्मिला एका तपस्वीप्रमाणे कठोर तप करत होती हे कठोर तप होते झोपेचे खरं तर वनवासाच्या वेळी लक्ष्मण नेहमी त्यांचे भाऊ श्रीराम आणि माता सीतेची सेवा करण्यामध्ये व्यस्त असत त्यामुळे लक्ष्मणने झोपेची देवी निद्रादेवीकडून वरदान मागितले होते की पूर्ण वनवासातील चौदा वर्ष त्यांना झोप येऊ नये कारण सकाळी दुपारी संध्याकाळी भगवान श्रीराम आणि माता सीतेची सेवा करता यावी आणि त्यांना संकटापासून वाचवता यावे निद्रादेवीने लक्ष्मणच्या सेवाभावी मृत्यूमुळे प्रसन्न होऊन वरदान दिले पण एक अटसुद्धा ठेवली की लक्ष्मणच्या बदली दुसऱ्या कोणीतरी चौदा वर्ष झोप घ्यावी असं म्हणतात की ही जबाबदारी त्यांची पत्नी उर्मिलाने घेतली चौदा वर्ष उर्मिला झोपून राहील त्यामुळेच लक्ष्मण चौदा वर्ष जागे राहू शकले उर्मिलाने एकीकडे दिवा लावून ठेवला आणि दुसरीकडे चौदा वर्ष झोपून राहिली असे म्हणतात की जेव्हा लक्ष्मण आणि मेघनाथ यांचे युद्ध झाले त्यावेळी लक्ष्मण बेशुद्ध झाला होता ज्यामुळे उर्मिलाला जाग आली होती हे तर सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा हनुमान संजीवनी बुटी आणण्यासाठी हिमालय पर्वतावर गेले होते आणि तिकडून जेव्हा पर्वत उचलून आणला तेव्हा मध्ये त्यांना अयोध्येच्या वरून यावं लागलं तेव्हा भरतने राक्षस समजून हनुमानावर बाण चालवला आणि हनुमान खाली पडले जेव्हा हनुमानाला शुद्ध आली तेव्हा हनुमानाने भरताला सगळी कहाणी सांगितली की कशा प्रकारे मेघनाथने बाणांनी लक्ष्मणवर हल्ला केला त्यामुळे लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहेत आणि लक्ष्मणसाठी संजीवनी बुटी आणण्यासाठी हनुमान गेले होते जिथे एकीकडे लक्ष्मण बेशुद्ध झाला आणि उर्मिला झोपेतून जागी झाली आणि तिची भेट हनुमानाबरोबर सुद्धा झाली होती आणि जेव्हा माता कौशल्याने हे ऐकले तेव्हा माता हनुमानाला म्हणाली हे हनुमान रामाला सांग लक्ष्मणशिवाय अयोध्येमध्ये पाऊलही ठेवू नको आणि ही गोष्ट जेव्हा माता सुमित्राने ऐकली तेव्हा ती म्हणाली हे हनुमान रामाला सांग अजूनही माझा दुसरा मुलगा शत्रुघ्न आहे मी त्याला सुद्धा मनामध्ये पाठवे माझी दोन्ही मुलं रामाच्या सेवेसाठीच तर जन्मली आहेत मातांचे असे प्रेम पाहून हनुमानाच्या डोळ्यात पाणी आले जेव्हा हनुमानाने उर्मिलाला पाहिलं तेव्हा हनुमान विचार करू लागले की ही स्त्री शांत आणि प्रसन्न का उभी आहे हिला हिच्या पतीच्या प्राणांची काही ना चिंता नाही का खर तर जेव्हा उर्मिलाने ऐकलं तिचे पती लक्ष्मणचे प्राण संकटामध्ये आहे तेव्हा ती उभं राहून हनुमानाला पाहू लागली जेव्हा हनुमानने तिला विचारले की तुझ्या प्रसन्नतेचे कारण काय आहे तुमच्या पतीचे प्राण संकटामध्ये आहे सूर्योदय होताच सूर्यफुलांचा दीपक विजला जाईल तेव्हा उर्मिला म्हणाली की हे हनुमान मला कशाची चिंता मी का चिंता करू मी लावलेला दिवा अजूनही संकटामध्ये नाही मग माझा पती संकटामध्ये कसा असू शकेल जोपर्यंत मी लावलेला दिवा विजणार नाही तोपर्यंत माझ्या पतीचे प्राण सुद्धा जाणार नाही आणि ती हसत हसत तिथून निघून गेली त्यानंतर हनुमान स्वतः संजीवनी बुटीचा पर्वत घेऊन लंकेला पोहोचले तेव्हा लक्ष्मणचे प्राण परत आले त्यानंतर उर्मिला तिच्या कक्षामध्ये जाऊन झोपी केली हे तेच वरदान होते जे त्याचे काम करत होते रावणासोबत गेल्यानंतर भगवान श्रीराम माता सीता आणि लक्ष्मण परत अयोध्येला आले तेव्हा त्यांनी खूप वर्षांपर्यंत अयोध्येवर राज्य केले पण काही काळ गेल्यानंतर अचानक अयोध्येमध्ये काळ आला आणि त्याने भगवान श्री रामांना विनंती केली की एक शांत ठिकाणी जाऊन दोघे बोलू आणि हे बोलणं कोणीही ऐकू नये आणि कोणी जर ते बोलणं ऐकलं तर तुम्हाला त्याला मृत्यूदंड द्यावा लागेल मग भगवान श्रीराम आणि यमराज दोघेही एकमेकांबरोबर बोलू लागले आणि त्यांनी पहारेकरी म्हणून प्रवेशद्वाराजवळ लक्ष्मणला उभे केले आणि त्यावेळी तिथे दुर्वासा ऋषी आले त्यांना भगवान श्रीरामांना भेटायच होते लक्ष्मणने खूप वेळ त्यांना थांबवले पण दुर्वासा ऋषींनी रागामध्ये येऊन म्हटले की जर ते लवकर श्रीरामांना भेटले नाही तर ते पूर्ण अयोध्यानगरी आणि त्याच्या वंशांना नष्ट करतील अशा वेळी घाबरून लक्ष्मण भगवान श्रीराम आणि यमदेवता बोलत होते तिथे पोहोचले लक्ष्मणला तिथे पाहताच अंतर्धान पावले त्यानंतर भगवान श्री रामांना इच्छा नसतानाही आपला भाऊ लक्ष्मणला मृत्यूदंड द्यावा लागला त्यानंतर लक्ष्मणने देह त्याग केला जेव्हा ही गोष्ट उर्मिलाला समजली तेव्हा ती जोर जरात हसू लागली आणि हसत हसत म्हणाली माझ्या पतीने नेहमी धर्माचे पालन केले आपला मोठा भाऊ भगवान श्री रामांचे नेहमी पूजन केले त्यांची सेवा केली माता सुद्धा सेवा केली आणि आज अयोध्यावासी आणि त्याच्या वंशांना वाचवण्यासाठी लक्ष्मणने त्यांच्यावर एक सगळ्यात मोठा दोष घेतला आणि आपला देह त्याग केला हे तर माझ्या पतीने धर्माचेच पालन केले आहे आणि असे म्हणत की जोरजोरात हसत उर्विलाने सुद्धा तिचे प्राण त्यागले मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा